नमस्कार, मी विजय निलंगेकर, माझा महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. आजच्या ठळक बातम्या. बिलोली तालुक्यातील वाळू तस्करांच्या विरोधात पत्रकारांची एकजूट. बोंडार येथील बुद्धविहाराची तोडफोड करणाऱ्या 19 समाजकंटकावर अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल. शहरातील ATMचे शटर डाऊन आणि कर्जमाफीसाठी काँग्रेस पक्षाने नरसी येथे केला रस्ता रोको आंदोलन. आता बातम्या पाहूया विस्ताराने. बिलोली तालुक्यातील नागणी येथे अवैध रेती उत्खनन चालू असून रात्रंदिवस जेसीबी या यंत्राने वाळूची उपसा होत असून या ठिकाणी लाखो रुपयाची वाळू आंध्र प्रदेश, कर्नाटक या ठिकाणी विकल्या जात असलेली बाब उघड झाली असून या विरोधात येथील पत्रकारांनी एकजूट दाखवून या तस्करांच्या विरोधात पत्रकारांनी आंदोलन करण्याचे ठरविले आहे.
बिलोली तालुक्यातील नागणी येथे वाळू तस्करांचा सुळसुळाट, महसूल प्रशासनाचे अर्थपूर्ण दुर्लक्ष. बिलोली तालुक्यातील मौजे नागणी येथील मांजरा नदी पात्रातून रेतीचे ठेकेदार दररोज रात्रंदिवस वाळू 4 ते 5 JCBद्वारे अमाप उत्खनन करून फार मोठ्या प्रमाणात वाळूची तस्करी तेलंगणा, महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश इत्यादी राज्यामध्ये वाळूची तस्करी करीत आहे. शासनाची लाखोची संपत्तीची लूट सर्रासपणे चालू असून सदर प्रकरणात तालुका महसूल प्रशासन डोळे झाकण्याची भूमिका घेत आहे. तलाठी, मंडळ अधिकारी, संबंधित महसूल नायब तहसीलदार कानाडोळा करीत असल्याचे बोलले जात आहे. राज्यात स्वच्छ व भ्रष्टाचारमुक्त सरकार असताना बिलोली तहसील हद्दीतून दररोज लाखो ब्रास रेती चोरीला जात आहे, ही अतिशरमाची बाब आहे. JCB जप्त करावी, दोषीवर कडक कारवाई करावी अशी मागणी पत्रकाराच्या वतीने करण्यात आली आहे. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मोहम्मद मोकरम फारुकी यांनी अवैध उत्खननबाबत होत असलेली तस्करी, डुप्लिकेट रॉयल्टी, गौण खनिजाचे नायब तहसीलदार व सज्जाद तलाठी, संबंधित नागणी येथील मंडळ अधिकारी यांची सखोल चौकशी करून निलंबित करण्यात यावी, अन्यथा भ्रष्टाचार कर्मचाऱ्यांची योग्य चौकशी करून निलंबित न केल्यास 15/4/2017 रोजी अवैध वाळूची वाहने पकडून तहसील कार्यालयात आणण्यात येईल असा इशारा उपजिल्हाधिकारी यांच्याकडे दिलेल्या निवेदनात नमूद केला आहे. तर पत्रकाराच्या वतीने सय्यद रियाज, वैभव घाटे, संजय कुमार पवाडे, इलियास फारुकी, गौतम भालेराव इत्यादी पत्रकारांचे स्वाक्षरी आहेत. बिलोलीहून वैभव घाटेसह Maza Maharashtra ब्युरो न्यूज, नांदेड.
आता वेळ झाली का विश्रांतीची, पुन्हा भेटू माझा महाराष्ट्रामध्ये. नमस्कार.